येशील ना शेवटी तू गुरुराया धावुनी, जवनेती काढूनिया, जवनेती काढूनिया, मम प्राणा काढूनी, येशील ना शेवटी तू गुरुराया धावुनी. मरणाच्या संकटाला कोणी नाही आपुले, देशील ना सार्थ ते तू शिरी करुणी भले. कुणी म्हणती ठीक झाले, कुणी म्हणती कुणी म्हणती ठीक झाले, काळाने ओढिला. म्हणते ना कोणी म्हणते बाबा असाच होता असाच होता, बरं झालं गेला, लय त्रास होता. पण वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणते आयुष्यभर तुझी भक्ती केली देवा, समाजाची सेवा केली, समाजहिताची सेवा केली. राष्ट्र जागवा, राष्ट्र जागवा, जागृत व्हा तरुणांनो. अनेक भजनं लिहिले आणि समाजहितासाठी काम केलं देवा. शेवटले दिवस तरी गोड होऊ दे. जगद्गुरु तुकाराम महाराज पण म्हणायचे, याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. आणि म्हणून शेवटचा दिवस गोड झाला पाहिजे. म्हणून महाराज म्हणतात, कोणी म्हणते ठीक झाले, काळाने ओढिला, म्हणशील ना मीच नेला माझा हातानुला. तुकड्याची प्रेम भक्ती आहे चहू बाजूनी, अंती ध्यान लागो गुरुस्मरणी रंगोनी. पहा बरं, एवढे महान महान संत आपलं ज्या दिवशी त्यांना आपलं जीवन कळलं ते नम्र होऊन मला बोलत आहे. आणि आपल्याला जीवन न कळल्यामुळे आपण एकामेकाची निंदा करतो आहे, एकामेकाला दुःख देतो आहे, कोणाला आपण रडवतो आहे, आईवडिलांचा सन्मान करत नाही, आईवडील मुलांचा सन्मान करत नाही. अशी परिस्थिती झालेली आहे, भयान परिस्थिती आहे. गावागावामध्ये व्यसनाचा प्रादुर्भाव सुरू झाला, अनेक विचार आले चालले, कठीण परिस्थिती येणार आहे. म्हणून संत विचाराची, महापुरुष विचारांची कास धरा, भगवंताला विसरू नका, कारण तो जगाचा चालक आहे, नाही का? प्रभु तेरे हाथों में दुनिया का राज है, दुनिया का राज है रे, दुनिया का राज है, प्रभु तेरे हाथों में दुनिया का राज है. उसको कोई प्रभु कहते हैं, कोई अल्लाह, कोई गॉड, कोई बुद्ध, कोई कृष्ण, कोई राम. है ना? कृष्ण कहो या राम, जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम. आणि म्हणून ज्या जो बी धर्मामध्ये जी मंडळी आहे ते आपल्या आपल्या याला मानते. दुःख मानून घेऊ नका, दुःख आपलं माना की मी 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 कशासाठी आलो आहे आणि मी कोणता विचार करतो आहे. आपण कोण्या देवीचा, कोण्या धर्माचा, कोण्या पंथाचा, कोण्या महापुरुषांचा, कोण्या संताचा, कोण्या देवाचा अपमान करून आपण मोठे थोडी बनणार आहे. तेवढ्या वेळेपुरतं आपल्याला चांगलं वाटते हो कोणाचा अपमान करताना, फेमस होण्याकरता म्हणा असं तसं, पण नाही. जेव्हा शेवटला वेळ येतो ना, त्यावेळेस आपलेच लोक ज्यासाठी आपण हे केलं, ज्यासाठी आपण खूप काही तळमळ केली, खूप खोटं बोललो, खूप खरं बोललो, खूप काय केलं, आणि शेवट त्यांनीच आपल्याला दणका दिला. तेव्हा तेच म्हातारपणात बोलायला लागले, पण वेळ निघून गेला. काही लोक आज गाव सुधारणेकरता समोर येत आहे, पण त्यांना सहकार्य मिळत नाही. पण वाईट विचाराचा किंवा वाईट याचा पडदा एवढा पडला की त्याच्याकडे सहज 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 तणासार तण कसं सहज वाढते तसं तणासारखं सहज त्यांना साथ द्या साथ द्यायला निघालो. चांगला व्यक्ती जर निघाला त्याला साथ देण्याकरताच निघाला नाही. ही परिस्थिती आहे, पहा, समजून घ्या. आदरपूर्वक मी जय गुरु करतो. जय गुरु, राम राम, राम कृष्ण हरी, जय भीम, अस्सलाम वालेकुम, जय सेवा, जय माता दी, जय हरी, नाही जय सेवा, नमस्कार, प्रणाम, जय माता दी. आणि जेवढे अजून महात्मे संत आहेत त्या सगळ्यांना साष्टांग जय गुरु. जेवढे धर्म आहे सगळ्यांना साष्टांग जय गुरु, जय.